ऐन निवडणुकीच्या काळामध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना राष्ट्रवादी पक्षातून बाहेर पडून भाजपमध्ये प्रवेश करावा लागला आणि एवढ्या कमी दिवसामध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर करतील काय असा प्रश्नचिन्ह त्यांच्यावर उपस्थित झाला होता. विशेषतः जे काही राजकारणातले राजकीय डाव असतात ते योगेश क्षीरसागरांना जमत नाहीत असंही बोललं जात होतं. परंतु खूप कमी दिवसामध्ये त्याचा गाजावाजा न करता शांतीत क्रांती करण्याची तयारी जी आहे ती डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी बीड नगरपालिकेत केल्याचं दिसतंय. त्यांचं नियोजन पाहिलं तर खूप मायक्रो आहे आणि मुळामध्ये जे काही जातीय समीकरणे आहेत मला वाटतं त्या जातीय समीकरणाचा आणि जे काही पक्षा म्हणजे भाजप पक्ष, प्रत्येक पक्षाचं एक हक्काचे वोटर असतात, मतदार असतात, ते त्या पक्षाला मानणारे असतात, त्यांचे समर्थक असतात. यामुळे मला वाटतं शांततेमध्ये म्हणजे काहीच त्याचा जास्त मोठा गाजावाजा न करता डॉक्टर योगेश क्षीरसागर मला वाटतं चांगल्या ट्रॅकने चाललेले दिसत आहेत सध्या तरी. म्हणजे बीड शहरात भाजपला चेहराच नव्हता, म्हणजे योगेश क्षीरसागर यांच्या पूर्वी जर पाहिलं तर असं जे स्ट्रॉंग नेतृत्व आहे ते बीडमध्ये पाहायला मिळत नव्हतं. परंतु डॉक्टर योगेश क्षीरसागर असतील, डॉक्टर सारिका क्षीरसागर असतील आणि त्याचबरोबर त्यांना साथ देण्यासाठी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची सुद्धा आता बीड शहरामध्ये ठिकठिकाणी ज्या काही कॉर्नर बैठका होत आहेत, सभा होत आहेत, या सर्व बाबीच्या अनुषंगाने कमळसाठी म्हणजे भाजपासाठी बीडमध्ये एक सकारात्मक वातावरण तयार होत आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मध्यंतरीच्या काही ज्या दोन निवडणुका झालेल्या आहेत यामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, ह्या निवडणुकीची जर समीकरणं पाहिले तर ओबीसी एक बाजूला आणि बाकी मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, मराठा समाज यासह इतर जे काही पक्षाला मानणारा वर्ग आहे तो बऱ्यापैकी मला वाटतं तुतारीला पडला होता आणि तशा रिझल्टमधून ते आकडेवारी समोर येताना दिसते. परंतु ह्या वेळेस ह्या ह्या बाजूला जर पाहिलं तर आपण तुतारी आहे, घडी आहे, एम I am आहे, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आहे. परंतु एक साईडला भाजप हे शांततेत प्रचार करताना दिसते आणि मला वाटतं त्यांना बऱ्यापैकी प्रतिसाद सुद्धा या ठिकाणी मिळू लागला आहे. तर दुसरीकडे तुतारीचे सगळे जे मॅनेजमेंट, बीडची कमांड पाहणारे आमदार संदीप क्षीरसागर सुद्धा या सर्व बाबीच्या अनुषंगाने सतर्क आहेत. विशेषतः जो काही तुतारीला मानणारा वर्ग आहे, मला वाटतं मुस्लिम समाज असेल किंवा इतर जे मागच्या निवडणुकीत पाहायला मिळालं ते सुद्धा एक गट्टा जे मतदान आहे ते आणि जे काही विकास कामं केलेली आहेत या अनुषंगाने संदीप क्षीरसागर ज्या काही कॉर्नर बैठका घेत आहेत, सभा घेत आहेत, त्यांना सुद्धा मोठा प्रतिसाद मिळतोय. परंतु ते सावधगिरीने पुढं पुढं चालत आहेत, कारण की येणारे तीन चार दिवस काय असणार आहेत हे महत्त्वाचे राहणार आहेत. आणि त्याचबरोबर घडी जी आहे अजित पवार यांची, पक्ष सत्तेतील पक्ष आहे, विशेषतः बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार असल्यामुळे साहजिकच त्या पक्षाला एक मानणारा वर्ग आहे. परंतु अजितदादांच्या काही वक्तव्यामुळे आणि जो काही उमेदवार दिलाय ती काही जी निगेटिव्ह चर्चा झाली त्यामुळे मला वाटतं की घडीला त्याचा थोडा जो तोटा आहे तो सहन करावा लागतोय सध्या. परंतु अजून तीन चार दिवस आहेत. त्या तीन चार दिवसामध्ये जे शेवटचे दोन दिवस असतात त्यात वातावरण मोठ्यापैकी चेंज होतं. कालच आपण पाहिले की बीड शहरामध्ये एम I एमची मोठी सभा झाली आणि या एम I एमच्या सभेला सुद्धा मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव त्या सभेला उपस्थित होते. मला वाटतंय माजी खासदार इम्तियाज जलील यांचं ते भाषण या ठिकाणी आक्रमक पाहायला मिळालं. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आहे. या सर्व बाबीच्या अनुषंगाने आपण पाहिलं तर आता नेमकं बीडमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. तिरंगी चौरंगी जी लढत होते या लढतीमध्ये सर्वांचंच लक्ष आहे. परंतु अजून चार दिवस आहेत, यामध्ये मला वाटतं भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांच्याही सभेचं आयोजन करण्यात येत आहे. तुतारीकडून सुद्धा जे काही संबंधित पदाधिकारी आहेत, वरिष्ठ नेते आहेत, यांच्याही सभा अजून होणार आहेत. घडीच्या सुद्धा सभा होणार आहेत. या सर्व सभेच्या अनुषंगाने शेवटी जे वातावरण बनल आणि बीडकर कोणाला कौल देतात आणि दोन तारखेला जी काही मतदान प्रक्रिया आहे आणि ती नंतर जो निकाल आहे त्या निकालातून बीडचं चित्र स्पष्ट होईल. परंतु सध्या आपण पाहतोय की ही जी लढाई आहे बीडमध्ये अटीतटीची पाहायला मिळत आहे.